ओ भाऊ, जरा पुढलं घेऊ दे ना.
अरे जाय रे हो, कुठून कुठून येता बाबा हे.
चला, मी सोडते.
चला मी सोडते, चला मी सोडते.
थांब ना, ऍक्शन तर म्हणू द्या.
ऍक्शन.
चला, मी सोडते.
करून ना, ते एक निघून जाईन, एक येत जाय, दोघे स्टार्ट करा.
हा, पहिले तू चालू करून घे गाडी.
तू काय थांब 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 रे भाऊ, थांब ना जरा, थांब ना थांब ना.
हा,
तुला काय म्हणणार? चालू केले का?
पुढे ऍक्शन गाडी चालू कर.
थांब भाऊ, तिला करतोय चालू. अ भाऊ, जरा पुढे सोडून दे ना.
अरे जाय रे तिकडे, जास्त जोरात झालं की.
असं इकडे एक सरक ना, हे मंदिर दिसतोय काय दिसतो दिसतोय ना. अ भाऊ, जरा पुढलं घेऊ दे ना.
अरे जाय बे भाऊ तिकडे.
हा ये ना, थांब थांब, गावठी भाषा असं बोलताय ना. पुढलं खोड रे पुढलं. हम्म.
येऊ का?
हा ये, थांब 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 थांब, गाडी आली मागे, गाडी आली. सगळं कष्ट जा बोलशील.
करू.
हो.
<laughs> काय केलंय?
बाई, काय चाला.
चला ना, मी सोडून देते.
बस सगळं
हम्म. चला, मी सोडून देते.
चालू आहे ना रेकॉर्डिंग? ऍक्शन.
<laughs>
उठणं उठणं.
ऍक्शन म्हण ना.
एवढं दिसतंय तुम्ही.
दिसलं नाही का?
<laughs>